नमस्कार. गुंड पोलिसांसारखं वागतात का पोलीस गुंडासारखं वागतात हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांना आपण आदर्श समजतो, गुंडांवरती कारवाई करणार, गुंडगिरी शहरातली संपूर्ण कंट्रोल करणार, कायदा सुव्यवस्था राखणार वगैरे वगैरे. परंतु आता पोलीसच गुंडासारखं वागायला लागले. त्याचा नमुना काल सांगवीमध्ये पाहायला मिळाला. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. काल रात्रीचा जो प्रकार आहे त्या संदर्भात मी आता तुमच्याशी बोलणार आहे. सांगवी पोलीस ठाण्याच्या बाहेर बरोबर रात्री 12च्या ठोक्याला, मध्यरात्री 12च्या ठोक्याला भर रस्त्यामध्ये पोलीस ठाण्यातल्या एका पोलिसाचा वाढदिवस अगदी जल्लोषात स्वागत झाला. जल्लोषात म्हणजे फटाक्याच्या आतषबाजीमध्ये ड्रोन शूट करून, केक कापून, अगदी जय जयकार, त्याचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देत वगैरे तो साजरा झाला. म्हणजे सुरुवातीला लोकांना वाटलं कोणा भाईचा, कोणा गुन्हेगाराचा तो वाढदिवस आहे की काय, म्हणून हा सगळा प्रकार सुरू आहे. प्रत्यक्षामध्ये सांगवी पोलीस ठाण्यातील एका पोलीस हवालदाराचा वाढदिवस तिथं साजरा होत होता. त्याचं बेस्टपैकी ड्रोन शूट केलं, त्याचे रील्स बनवले, तर सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा झाले आणि तिथे सगळी मारामार, तिथे सगळी बोंब झाली. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला तो जो रील आहे तो पोलीस आयुक्तापर्यंत पोहोचला. इतर वेळेस गुंडांनी, गुन्हेगारांनी भर रस्त्यामध्ये वाढदिवस साजरा करणं, गाडीवरती उभं राहून नाचणं किंवा गाडीवरती केक ठेवायचा, तलवारने केक कापायचा, त्याचा गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल कोण करतो? पोलीसच करतात. नागरिकांनी तक्रार केली होती, पोलीस गुन्हा दाखल करतात. पण दस्तूर खुद्द पोलीस स्टेशनचे पोलीसच असं वागायला लागले तर जनतेने कोणाकडे पाहायचं? गुंडांनी यांना घाबरायचं का? पोलिसांकडून तरी किमान या अशा अपेक्षा नाही आहेत. सांगवीच्या त्या घटनेची पोलीस आयुक्त विनायक चौबे यांनी तत्काळ दखल घेतली. त्यांनी 4 जणांना सस्पेंड केलं आणि तिथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांना कंट्रोल रूमला ट्रान्सफर केले. 4 जण ट्रान्सफर, ज्यांना 4 जणांना सस्पेंड केलं त्याच्यामध्ये प्रवीण पाटील, विवेक गायकवाड, सुहास डोंगरे, विजय मोरे ह्या 4 जणांना सस्पेंड केलं. त्यामुळे विनायक चौबे साहेबांनी घेतलेली ॲक्शन त्याला पहिल्यांदा सॅल्यूट. आणि दुसरं, महेश बनसोडे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते तिथले, त्यांना ह्या घटनेची काही खबरच नाही. ते ड्युटी संपवून घरी गेले, सकाळी आल्यावरती त्यांना लक्षात आलं की सोशल मीडियावरती अशा प्रकारे ही घटना, हा प्रकार सगळा घडलेला आहे. त्यांनी ताबडतोब त्यांच्या वरिष्ठांना, सीपींना हे कळवणं अपेक्षित होतं. त्यांनी ते पण कळवलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा पण हलगर्जीपणा आहे. त्यामुळे सीपींनी म्हणजे पोलीस आयुक्त विनायक चौबे यांनी जी ॲक्शन घेतली पोलिसांच्या बाबतीत, ह्या हलगर्जी करणाऱ्या गुंडांसारखं वागणाऱ्या पोलिसांच्या बाबतीत जी ॲक्शन घेतली ना, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. खरं तर पोलिसांनी समाजामध्ये आदर्श निर्माण केला पाहिजे. त्यांच्या बाबतीमध्ये काही निकष आहेत, काही नियम आहेत. पोलिसांनी वागावं कसं, बोलावं कसं, प्रत्यक्षामध्ये हे सगळं कागदोपत्री असतं. पोलीस स्टेशनला गेल्यावरती एखादा तक्रारदार असेल, त्याची विचारपूस कशी करायची, त्याच्याशी सौजन्याने वागायचं, त्याला आल्यावरती त्याचा बसायला खुर्ची द्यायची, त्याचा मोबाईल नंबर लिहून घ्यायचा, त्याची काय तक्रार आहे ती लिहून घ्यायची. पोलीस आणि तक्रारदार, थोडक्यात पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये एक सलोख्याचे संबंध पाहिजेत. तक्रारदाराला पोलिसाविषयी विश्वास असला पाहिजे. विश्वास असला पाहिजे यासाठी तो तक्रार दाखल करतोय, त्याला तिथे न्याय मिळेल या आशेने तो पोलिसांकडे तक्रार दाखल करतो, नाही तर तो बाईकडे गेला असता एखाद्या. पण आता परिस्थिती अशी झालेली आहे, हे सगळं कागदोपत्री राहिलेलं आहे. पोलिसांची जी समाजामधली प्रतिमा जी काळवंडलेली आहे ना, त्याला ह्या अशा घटना कारणीभूत आहेत. कालची ही जी घटना आहे ते गेल्या 2 वर्षातील विनायक चौबे पोलीस आयुक्त यांनी जे आतापर्यंत जे उत्कृष्ट काम केलेले त्याच्यावरती हा काळा डाग आहे. विनायक चौबे इथे आले त्याला 2 वर्ष झाले असेल. त्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये या शहरातील 3,500-4,000 पोलिसांच्या म्हणजे एकूण स्टाफमधून त्या तेवढं अगदी स्टाफची कमतरता असतानाही बऱ्यापैकी गुन्हेगारीवरती नियंत्रण आणलेलं आहे. जवळपास 101 गुन्हेगारांना मोकोका लावलेला आहे. म्हणजे त्या बाबतीमध्ये त्यांना मानायला पाहिजे, त्यांना असं निदर्शन. आणि ते त्यांचं एक विशेष वाटतंय की कोणाही राजकीय नेत्याचा दबाव आला तर ते दबाव घेत नाहीत. पोलीस म्हणजे यापूर्वी पाहिलं पोलीस आयुक्तांच्या की कोणा आमदारा खासदाराचा फोन आला की ते त्याला घाबरायचे आणि त्याच्या सांगण्याप्रमाणे कारवाई व्हायची रोजची. गुन्हेगारांना सोडण्यापासून, गुन्हेगारांना गुन्हेगारीतून त्यांचं नाव बाजूला करण्यापासून सुद्धा उद्योग झालेले आहेत. पण विनायक चौबे यांनी त्या बाबतीमध्ये ऐकलं नाही कोणाचं. मागे आपण ऐकलं की खासदारांनी एक केसमध्ये गुन्हेगाराचा समावेश करू नये म्हणून दबाव आणला होता, पण त्यांनी ऐकलं नाही, त्याचा समावेश केला. 2 आमदारांनी सुद्धा अशा प्रकारे गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये पोलीस आयुक्त विनायक चौबेंना फोन केला होता. ते हो हो म्हणाले, पण त्यांनी प्रत्यक्षात त्यांना पाहिजे कायद्याप्रमाणे जी कारवाई होती तीच केली. त्याच्यामुळे अशा प्रकारचे पोलीस आयुक्त शहराला मिळाले तर नशिबाचा भाग आहे. दुसरं महत्त्वाचं, 2 वर्षाच्या काळामध्ये या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयासाठी, पोलीस मुख्यालयासाठी, पोलीस ग्राउंडसाठी जागा मिळवण्यापासून, त्याच्यात राज्य सरकारच्या बजेटमध्ये तरतूद करण्यापासून 2-3 वर्षामध्ये इथे पोलीस आयुक्तालय स्वतंत्रपणे कसं कार्यरत होईल यासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेत ना, त्याला एक खरं मानलं पाहिजे, त्याला सॅल्यूट आहे. या पोलिसांना साधी वाहनं सुद्धा नाही आहेत. जवळजवळ 100-125 वाहनं CSR फंडातून पोलिसांना उपलब्ध करून दिलं, ते एक मोठं काम त्यांनी केलं. पण या सगळ्या कामावरती असे काही गणंग असतात, असे काही भणंग असतात पोलीस, त्यांच्यामुळे पाणी पडतं. म्हणून पोलीस आयुक्त चौबेंनी या बाबतीत जी कारवाई केली ना, ते मानायला पाहिजे. या शहरामध्ये गुन्हेगारीच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर बाल गुन्हेगारांचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. ते नियंत्रणात आणण्यासाठी यापूर्वी कृष्णप्रकाश होते, त्यांच्या काळामध्ये तो उपक्रम सुरू झाला एक दिशा म्हणून, की अशा बाल गुन्हेगारांना ते गुन्हेगारीपासून प्रवृत्त करायचं. मानसोपचार तज्ज्ञ, नंतर समाजसेवक, पोलीस असं सगळे मिळून CSR फंडातून दिशाचा उपक्रम राबवतात. त्याच्यामधून काही जे मुलं 18 वर्षाच्या आतली जे बाल गुन्हेगार आहेत, फार गंभीर गुन्ह्यातले आहेत, खून, दरोडे, बलात्कार, चोरीमारी, मारामारी याच्या सगळ्या आहेत, तर या मुलांना प्रामुख्याने हे प्रमाण झोपडपट्टीमध्ये जास्त आहे. पूर्वी ते 300 होतं, 400 होतं, आता जवळपास 4,500 बाल गुन्हेगार शहरामध्ये आहेत रेकॉर्डवरचे. जर ते रेकॉर्डवरती असे 4,500 असतील तर पुढच्या दृष्टीने या शहरासाठी तो किती मोठा धोका ठरू शकतो, शहराचा किती मोठा कडेलोट होऊ शकतो याचा विचार करा. त्यावरती सुद्धा विनायक चौबे पोलीस आयुक्त चांगल्यापैकी काम करतात. एक क्रिकेटची टीम तयार त्यांनी केली. ज्या मुलांना स्पोर्ट्समध्ये आवड आहे त्यांना त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणं, त्यांना आर्थिक मदत करण्यापासून सगळ्या गोष्टी तिथे चालतात. आणि अशा प्रकारे जर गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलीस आयुक्त एकीकडे प्रयत्न करतात आणि त्यांचा हा जो भंकस स्टाफ आहे खालचा, जो त्यांचे आदेश धाब्यावर बसून रस्त्यावरती वाढदिवस साजरा करत असेल, तर पोलीस आयुक्तांनी अशा लोकांना कायमचं, मी तो सस्पेंड केलंय, घरी बसवायला पाहिजे. म्हणजे हे पोलिसांच्या एकूण आतापर्यंत चांगल्या कामावरती हा ठपका आहे. माणसं सगळी सारखी नसतात. पोलिसांना गुंड घाबरत का नाही? तिथे आता कालचा जो प्रकार आहे तो पाहिल्यावरती गुंड जर रस्त्यात केक कापतात, तलवारनी केक कापतात, म्हणतात मग लोक म्हणतात त्यांच्यात आणि यांच्यात फरक काय? जर पोलीस अशी कृती करायला लागले तर गुंड घाबरतील का हो? नाही घाबरणार. मागे एका प्रकरणामध्ये हिंजवडीमध्ये एक PSI तक्रारदाराच्या घरी गेला आणि तिथं त्याने ॲपलचं घड्याळ खिशात टाकून चोरून आणलं होतं. सापडलं, त्याला सस्पेंड केला होता. मागे एका ड्रग्सच्या प्रकरणामध्ये गांजाने भरलेली ड्रग्सची पोती, गांजाने भरलेली पोती टेम्पोमधून नेली जात होती, तिथे एक पोतं खाली पडलं. वास्तविकतः ते पोतं खाली पडल्यावर ज्याला हाताला लागलं त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जमा केलं, पण ज्या पोलिसाकडे जमा केलं त्यांनी ते बाजारात नेऊन विकलं. हा प्रकार सगळा समोर आल्यावरती पोलीस आयुक्तांनी त्याला सुद्धा सस्पेंड केला. म्हणजे चोरावरती मोर अशातला हा जो प्रकार काही मंडळी करतात, अशा लोकांना खड्यासारखं बाजूला करायला पाहिजे आणि विनायक चौबे ते करतात, म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये खरं तर ते चांगलं काम करतात त्याला चांगलंच म्हणायला पाहिजे, पण जिथे चुकीची कामं करणारे जे लोक असतील ज्यांच्यामुळं पोलीस खातं बदनाम होतं आणि समाजाच्या मनामध्ये पोलिसांबद्दलची एक वाईट निगेटिव्ह प्रतिमा तयार होते, अशा लोकांच्या बाबतीमध्ये कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. म्हणजे आता शहरामधले राजकारणी जर पाहिलं आपण तर बहुसंख्य राजकारण हे जवळपास गुन्हेगारांनी ताब्यात घेतलेले आता. तो स्वतंत्र विषय आहे तसा चर्चेचा, त्याच्यावरती मी बोलणार आहे एकदा. परंतु तिथे सुद्धा जर कणखर असे पोलीस आयुक्त जर असतील तर हे लोक सुद्धा सरळ होतात. कालचा जो प्रकार आहे केक कापण्याचा, असे प्रकार किमान या पुढच्या काळामध्ये पोलीस त्यांना जर वाढदिवस साजरा करायचा त्यांनी घरात साजरा करावा, त्यांच्या कार्यालयात आतच साजरा करावा. भर रस्त्यामध्ये येऊन मध्यरात्री केक कापणं हा म्हणजे अतिरेक झाला, म्हणजे गुंडांचेही बाप असल्यासारखा तो प्रकार झालेला आहे. किमान या पुढच्या काळामध्ये असे प्रकार होऊ नये, अन्यथा पोलिसांना गुंड काय नागरिक सुद्धा घाबरणार नाही, कोणी घाबरणार नाही. पोलिसांची बेअब्रू होईल, चव जाईल. इतकं खालच्या पातळीवरचं काम या पुढच्या काळामध्ये होऊ नये. पोलिसांनी नागरिकांना पोलीस म्हणून जी वागणूक द्यायला पाहिजे तर त्या बाबतीमध्ये तुमच्या पोलीस आयुक्तांनी जे काही निकष घालून दिलेले आहेत, जे काही नियम घालून दिलेले आहेत, त्या 8-10 नियमांची जरी त्या 8-10 ह्याची अंमलबजावणी जरी केली ना त्यांनी पोलीस स्टेशनला, पोलीस ठाण्याला, तरीसुद्धा पोलिसांच्या प्रतिमेवरती चांगला परिणाम होऊ शकतो त्याचा. अशा ज्या काही काळ्या घटना असतील त्याच्यावरती तत्काळ ॲक्शन झालीच पाहिजे. ती चोबेंनी घेतली म्हणून चोबेंना या बाबतीमध्ये त्याचं श्रेय द्यायला पाहिजे. सांगवी पोलीस ठाण्यातला कालचा जो प्रकार आहे तो पोलिसांच्या कारकिर्दीवरचा, या Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयातील पोलिसांच्या कारकिर्दीवरचा काळा डाग आहे. किमान या पुढच्या काळामध्ये पोलीस अशा प्रकारे गुंडांसारखं वर्तन करणार नाहीत अशा अपेक्षा आपण व्यक्त करू. आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे. सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, तिथे जर हा प्रश्न शून्य आवरमध्ये कोणीही आमदारांनी उपस्थित केला तर काय होऊ शकतं? असं होऊ शकतं. अधिवेशन काळामध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामुळे किमान या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे कधीही 365 दिवसामध्ये पोलीस त्यांचा वाढदिवस रस्त्यावर साजरा करणार नाहीत अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तूर्त एवढंच. धन्यवाद.